नमस्कार, वंदना चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. भक्तियोगात स्वामी vivekanandanनी गुरुची आवश्यकता सांगितली आहे. तर प्रत्येक जीव पूर्णत्व प्राप्त करून घेणार आहे. अंती सर्वांनाच सिद्धावस्था लाभणार आहे. आपण आज जे काही आहोत ते आपल्याच गतकर्माचे नि विचारांचे फल होय आणि आता करीत असलेल्या कर्मानुसार नि विचारानुसारच आपण भविष्यकाळी काय व्हायचे ते होणार आहोत. परंतु याप्रमाणे आपण स्वतःच स्वतःचे अदृष्ट घडवीत असतो. म्हणून बाहेरून आपल्याला कोणतेही साह्य आवश्यक नाही असे मात्र नव्हे. उलट बहुतांश लोकांच्या बाबतीत असल्या साह्याची अपरिहार्य आवश्यकता असते. तसे साह्य जेव्हा एखाद्याला लाभते तेव्हा त्याच्या ठाई सुप्त असलेल्या उदात्त उच्च शक्ती स्फुरण पाहू लागतात. आध्यात्मिक जीवनाला गती मिळते, उन्नती त्वरेने होते आणि साधक शुद्ध होऊन अखेरीस सिद्ध होतो. ही संजीवन शक्ती ग्रंथामधून लाभत नसते. आत्मा केवळ दुसऱ्या एका आत्म्यापासूनच असली शक्ती प्राप्त करू शकतो, अन्य कशापासूनच नाही. आयुष्यभर पुस्तकं वाचली, त्याने आपली बुद्धी खूप पुष्ट झाली, तरी पण त्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती मात्र काही झाली नाही असेच शेवटी आपल्याला आढळून येईल. खूप बौद्धिक उन्नती झाल्याने तितक्याच प्रमाणात आपली आध्यात्मिक उन्नतीही होईल असे मुळीच नाही. ग्रंथाचे अध्ययन करताना पुष्कळदा आपला असा भ्रम होण्याचा संभव असतो की त्यापासून आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या फार लाभ होत आहे, परंतु त्या ग्रंथ अध्ययनाचा आपल्यावर खरोखर काय परिणाम झाला आहे याचा आपण शांतपणे विचार केल्यास आढळून येईल की त्यामुळे फार तर आपल्या बुद्धीला खाद्य मिळून ती अमळ तीक्ष्ण झालेली आहे. आपल्या अंतरात्म्याचे मात्र त्यामुळे काहीच साधले गेले नाही. आपल्यापैकी बहुतेक प्रत्येकजणच आध्यात्मिक विषयांवर इतरांना थक्क करून सोडण्याइतपत अतिसुंदर बोलू शकत असला तरी प्रत्यक्ष आचरणाचे वेळी, यथार्थ धार्मिक जीवन प्रत्यक्ष जगतेवेळी आपल्या सर्वांची इतकी तिरपीट उडते याचे कारण तरी हेच की ग्रंथाच्या भाऱ्यांनी आध्यात्मिक उन्नती कधी साधत नसते. त्या बाबतीत ग्रंथ अध्ययन अपुरेच पडत असते. अंतरात्म्याच्या जागृतीसाठी दुसऱ्या एका आत्म्यापासूनच शक्ती यावयास हवी.
ज्या व्यक्तीच्या आत्म्यापासून इतरांच्या आत्म्यात शक्ती संचरित होत असते त्या व्यक्तीला गुरु वा आचार्य म्हणत असतात आणि ज्या व्यक्तीच्या आत्म्यात ती संचरित होते तिला शिष्य वा साधक म्हणतात. अशा तऱ्हेचा शक्तिसंचार व्हावयाचा असल्यास प्रथमतः म्हणजे जो तसला संचार करणार त्याचे ठाई संचार करण्याची क्षमता असावयास हवी आणि द्वितीयतः म्हणजे ज्याच्यात शक्ती संचारित होणार त्याच्या ठिकाणी ती ग्रहण करण्याची पात्रता असावयास हवी. बीज जिवंत असावयास हवे आणि जमीनही चांगली नांगरून तयार असावयास हवी. ह्या दोन्ही अटी पूर्ण होऊन ज्यावेळी समसमान संयोग होतो त्यावेळी मग तिथे खऱ्या खऱ्या धर्माचा अपूर्व विकास झालेला दृष्टोत्पत्तीस येत असतो. आश्चर्यो वक्ता कुशलोस्य लब्धा. धर्माचा खरा वक्ताही आश्चर्यकारक असावयास हवा आणि श्रोतासुद्धा निपुण असावयास हवा. ज्यावेळी ते उभयताही आश्चर्यकारक नि असाधारण असतात त्यावेळी तिथे आश्चर्यावह आध्यात्मिक उन्नती होताना आढळते, इतरत्र नव्हे. अशी व्यक्तीच यथार्थ गुरु होय आणि अशी व्यक्तीच यथार्थ शिष्य वा मुमुक्षु होय. बाकी सर्वजण धर्माचा एक करमणुकीचा विषय म्हणून उपयोग करीत असतात, धर्माशी पोरखेळ करीत असतात, आणखी काही नाही. त्यांच्या ठिकाणी थोडेसे कुतूहल, अमळ बौद्धिक जिज्ञासा उत्पन्न झालेली असते इतकेच. परंतु ते अजून धर्ममंदिराच्या उंबरठ्याबाहेरच घुटमळत असतात. आता मात्र एवढे खरे की या साऱ्यालाही काही मूल्य आहे खास, कारण त्यामधून कालांतराने यथार्थ धर्मपिपासा निर्माण होणे शक्य आहे. आणि प्रकृतीचा हा एक गूढ रहस्यमय नियम आहे की जमीन तयार होताच बीज येऊन पडले पाहिजेच, नव्हे पडतेच. आत्म्याची धर्मपिपासा प्रबल होताच धर्मशक्ती संचारक पुरुष त्या आत्म्याच्या साहाय्यार्थ धावून आलाच पाहिजे आणि येतोच. धर्माचा प्रकाश आत्मसात करण्याची साधकाच्या आत्म्याची शक्ती पूर्ण नि प्रबल होताच तिने आकृष्ट होऊन प्रकाश प्रदान करणारी शक्तीही स्वभावतःच तिथे येऊन उपस्थित होत असते. अशा प्रकारे स्वामी विवेकानंदांनी भक्तियोगात गुरुची आवश्यकता सांगितली आहे. आता पुढील भागात आपण गुरुची आवश्यकता क्रमशः बघूयात. Thank you.